नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
नमो बुद्धाय, जयभीम. आत्ताच मी आपल्याला जयभीम म्हटलं, तुम्ही ते जयभीम माझा स्वीकारला. तर हे जयभीमचा जो प्रवर्तक आहे, जयभीमचे जे जनक आहेत ते कोण असावे, त्यांनी कसं काय जयभीम म्हणायला सुरुवात केली, कसं त्यांना सुचलं, तर त्याही कार्यकर्त्यांचा अभ्यास करणं गरजेचं आहे या धम्माच्या प्रचार आणि प्रसारात, बाबासाहेबांच्या धम्म प्रचार आणि प्रसारात हे आवश्यक वाटलं. म्हणून ह्या प्रवर्तकाच्या जीवनाचा आढावा, थोडक्यात आढावा घेण्यासाठी आजचं आपलं जे माझं जे भाषण आहे ते मी तुम्हाला सांगू इच्छिते आणि ते तुम्ही ऐकून तुम्हाला खरोखरच आवडेल अशी अपेक्षा करते. तर आपल्याला माहीत आहे की आंबेडकरी चळवळ ही बाबासाहेबांच्या कार्यकर्तृत्वाने, महान कार्यकर्तृत्वाने, आदर्श कार्यकर्तृत्वाने साकार झालेली आहे आणि आजही ती चळवळ चालू आहे आणि इथून पुढेही अनेक काळापर्यंत ती चालू राहणार आहे. तर ह्या चळवळीमध्ये बाबासाहेबांच्या बरोबर कार्य करणारी जी कार्यकर्ते मंडळी होती, त्यांचं बाबासाहेबांचा शब्द हे जीवनध्येय, बाबासाहेबांचं शब्द झेलून, बाबासाहेबांचं बोट धरून <clears throat> त्यांचं ऐकून जीवनध्येय मांडणारी जी पिढी होती त्यांच्याबरोबर कार्य करणे, त्यांच्या पाऊलखुणांनी ही चळवळ अंकित झाली, सुचिरभूत झाली असं म्हणायला काय हरकत नाही. तर उदाहरणार्थ बाबासाहेबांनी अनेक सभा, आंदोलनं, परिषदा, सत्याग्रह केले. उदाहरणार्थ महाडचा सत्याग्रह, त्यामध्ये रणखांबे, संभाजी तुकाराम गायकवाड, सुरबानाना टिपणीस वगैरे प्रतिनिधीची नावं घेते मी, त्यामध्ये अनेक जण होते निष्ठावान कार्यकर्ते. किंवा बाबासाहेबांनी नाशिकचा काळाराम मंदिर सत्याग्रह केला, त्याच्यामध्ये दादासाहेब गायकवाड, उपशाम गुरुजी, पगारे, जाधव वगैरे मंडळी. बाबासाहेबांनी धम्मदीक्षा घेतली, त्या कार्यामध्ये अनेकांनी झोकून दिलेलं म्हणजे सदानंद फुलझेले किंवा वामनराव गोडबोले, के.व्ही. उमरे असे अनेक मंडळींनी तिथे बाबासाहेबांना सावलीसारखी साथ दिलेली होती. त्याचप्रमाणे हे बाबासाहेबांनी गोलमेज परिषदेला जाताना केलेलं आवाहन किंवा त्यानंतर झालेला जो पुणे करार होता त्यामध्ये साथ देणारे बाबू हरदास LN, Rajaram मेश्राम वगैरे मंडळी. तर ही जी कार्यकर्ती निष्ठावान मंडळी होती, बाबासाहेबांच्या जीवाला जीव देणारी मंडळी होती, त्यापैकी जयभीमचा उद्धारकर्ता किंवा जयभीमचा प्रणेता, जनक, प्रवर्तक बाबू हरदास LN यांच्या छोट्याशा जीवन कार्याचा आज आपण आढावा घेणार आहोत. तर बाबू हरदास LN हे खरं LN हे नागपूरचे आणि त्यांचे आई वडील म्हणजे लक्ष्मणराव उरकुडा नागराळे आणि त्यांची आई द्वारकाबाई लक्ष्मणराव नागराळे यांच्या पोटी बाबू हरदास LN यांचा जन्म झालेला आहे 6 जानेवारी 1904 रोजी नागपूर कामठी येथे. त्यांचे आजोबा उरकुडा नागराळे हे मिलिटरी बंगल्याचे दुरुस्तीचं काम कंत्राट पद्धतीने घेत असत आणि करत असत. म्हणजे त्यांच्या घराला ते एक म्हणजे सुशिक्षितसुद्धा घराणं होतं आणि हाताला काम असल्यामुळे त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती बऱ्यापैकी होती. म्हणजे अस्पृश्यतेचे चटके तेवढे त्यांना बसलेले नव्हते, कारण त्यांच्या हाताला काम होतं. तर हे त्यांचे आजोबा उरकुडाजी नागराळे यांना 3 मुलं होती. लक्ष्मणराव म्हणजे बाबू हरदासांचे वडील, त्याच्यानंतर जगनराव आणि किसनराव. त्यांना 3 मुली होत्या, गयाबाई, त्याच्यानंतर मथुराबाई, काशीबाई आणि राईबाई, ह्या 3 मुली. आणि असा त्यांचा संसार चालू असतानाच फक्त लक्ष्मणरावांनाच अपत्यप्राप्ती झालेली होती. त्यांचे जे दुसरे भाऊ होते किसनराव आणि जगनराव यांना काही अपत्यप्राप्ती झाली नाही. त्यामुळे बाबू हरदासांचं बालपण अतिशय लाडाकोडात, म्हणजे आत्या, मामा, चुलते, आजी आजोबा यांच्या लाडाकोडात गेलेलं होतं. असं बालपण जात असताना शाळेचं वय झालं. त्यांच्या वडिलांनी लक्ष्मणरावांनी त्यांना शाळेत नाव नोंदवलं, प्रायमरी बाजार ह्या प्राथमिक शाळेत नाव नोंदवलं आणि तिथे त्यांचं प्राथमिक शिक्षण झालं. पुढे त्यांना गव्हर्नमेंट IME स्कूलमध्ये त्यांनी नाव टाकलं आणि तिथे त्यांचं पुढचं शिक्षण चालू झालं. त्यावेळेस त्यांच्या विद्वत्तेची खरी प्रचिती त्यांच्या वडिलांना दिसली की खरोखरच बाबू हरदास हे हुशारही आहेत, अभ्यासात त्यांना रस आहे, त्याबरोबर खेळामध्ये सुद्धा क्रिकेट किंवा हुतुतू वगैरे जे खेळ होते त्यामध्ये सुद्धा ते प्रवीण होते. तिथे त्या 7वीपर्यंत शिक्षण झाल्यानंतर तिथे काढून त्यांनी नागपुरातच कामठीमध्ये पटवर्धन हायस्कूल म्हणून शाळा होती आणि त्या पटवर्धन हायस्कूलमध्ये त्यांचं मॅट्रिकपर्यंतचं शिक्षण पूर्ण झालेलं होतं. अर्थात मॅट्रिकची परीक्षा ते पास झाले नाहीत ती गोष्ट वेगळी, पण मॅट्रिकपर्यंत ते तिथे शिकले. तिथे शिक्षण घेत असताना त्यांना खऱ्या अर्थाने अस्पृश्यतेच्या दयनीय अवस्थेची परिस्थिती त्यांना दिसलीही आणि जाणीवही झाली, जे की त्यांनी अनुभवलेलं नव्हतं. कारण नागपूरच्या उघड्या बुडक्या माळरानावर तिथे जिवंत मेलेली जनावरं कापणं, तिथे घोंगावणाऱ्या माश्या, उघडी बोडकी त्यांची पालं लक्तरं अक्षरशः, त्याच्यानंतर तिथे फिरणारी कुत्री, मांजरी, गाढवं आणि कुपोषणाने अत्यल्प दर आपलं पैशामध्ये गुजराण करणारी विडी कामगार, अस्पृश्य विडी कामगार आणि शेतमजूर अतिशय अल्प दरामध्ये, अत्यल्प पैशामध्ये ते त्यांची गुजराण करत असत. आणि शिवाय हे 12 बलुतेदारी त्याशिवाय. तर तेव्हा अस्पृश्यतेची दयनीय अवस्था त्यांना दिसली. त्यावेळेस त्यांना समाज सुधारणेची जी आवड त्यांच्यामध्ये निर्माण झाली की खरोखरच अस्पृश्यता दूर केली पाहिजे. आणि बाबासाहेबांची जी कीर्ती आहे ती भारतभर पसरत होती. बाबासाहेबांचं म्हणणं, बाबासाहेबांच्या सभा याही त्यांच्या कानावर येत होत्या आणि त्यांनी सुरुवात केली. तर पहिलं जे त्यांनी कार्य केलेलं आहे ते अस्पृश्य नेते आणि अस्पृश्य पुढारी आणि ब्राह्मण म्हणजे सवर्ण समाजातील नेते यांना एकत्र येऊन अस्पृश्यता कशी दूर करता येईल ह्याचं त्यांनी कार्य केलेलं आहे. आणि त्यावेळेस काँग्रेस कार्यकारिणीचे अधिकारी ॲडव्होकेट प्रधान आणि त्यांचे ब्राह्मण किंवा सवर्ण मित्रमंडळी आणि स्वतःचे सवर्ण अस्पृश्य मंडळी यांच्या सहभोजनाचा कार्यक्रम त्यांनी खलाशी लाईन त्या एरियामध्ये केलेला होता आणि त्याला भरपूर लोकांनी प्रतिसाद दिला, त्यांचं कौतुक केलेलं होतं. त्यावेळेस त्यांना त्यांचे शीतल प्रसाद गजभिये आणि राजाराम मेश्राम ह्या मित्रांनी त्यांना साथ दिलेली होती. बाबासाहेबांना जशी ह्या कार्यकर्त्यांनी साथ दिली होती त्याचप्रमाणे ह्याही स्थानिक कार्यकर्त्यांनी त्यांना खूप साथ दिलेली होती. असं करत त्यांचं वय 16 वर्ष चालू झालं. त्यावेळेस आपल्याला माहिती आहे की लहानपणी लग्न करण्याची पद्धत होती आणि त्यांच्या वडिलांनी त्यांच्या लग्न करण्याचं ठरवलं. आणि कामठी भागातच राहणारे कामठी भागात छावणी येथे राहणारे बुधाजी शेंडे नावाचे गृहस्थ, त्यांचे मित्र, त्यांची मुलगी सखुबाई हिच्याशी त्यांचं लग्न करण्याचं ठरवलं. आणि मे महिन्यातल्या 1920च्या मे महिन्यामध्ये त्यांचं लग्न झालं. ह्या लग्नामध्ये मात्र त्यांना अस्पृश्यतेचा अनुभव आला तो असा की त्यांच्या लग्नाचे जेवण करण्याचे जे गहू दळायचं काम होतं, पोतभर गहू त्यांनी चक्कीमध्ये, दळणाच्या चक्कीमध्ये नेले आणि ग्यारस पंडित नावाचा जो चक्कीचा मालक होता त्याने ते गहू दळायला साफ नकार दिला, कारण का हे महाराच्या गहूचे घरचे गहू आहेत आणि त्यामुळे माझ्या चक्कीला विटाळ होईल आणि माझ्या चक्कीमध्ये कोणी येणार नाही म्हणून नकार दिला. परत ते पोतभर गहू लक्ष्मणरावांनी घरी आणले, घरच्या स्त्रियांनी ते गहू जात्यावर दळले आणि मग लग्नातील भोजनाचा कार्यक्रम लग्न आनंदात पार पडलं. असेच काही दिवस आनंदात घरामध्ये गेल्यानंतर अचानक बाबूंच्या वडिलांचं लक्ष्मणरावांचं निधन झालं. त्यामुळे घरामध्ये दुःख झालं. त्याही दुःखातून त्यांनी सावरलं आणि स्वतः कुटुंबकर्त्याची जबाबदारी त्यांच्यावर आली आणि मग ते नोकरी शोधू लागले. लवकरच त्यांचं शिक्षण वगैरे असल्यामुळे मॅट्रिकपर्यंतचं त्या काळामध्ये त्यांना शुक्रवार पेठ कामठी येथे लिप्टन चहा कंपनीमध्ये वितरकाचं काम मिळालं आणि ती नोकरी करत करत त्यांनी समाजकार्य मात्र बाबासाहेबांचा जो शब्द होता शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, ह्याचा प्रचार आणि प्रसार त्यांनी स्वतःपासून चालू केला आणि त्यांनी महारठ्ठ नावाचं एक साप्ताहिक चालू केलं आणि ह्या साप्ताहिकामध्ये ते अग्रलेख लिहू लागले. मग अस्पृश्यांची दयनीय अवस्थेवर लिहू लागले, विडी कामगारांच्या शोषणावर लिहू लागले, शेतमजुरांच्या अल्पभूधारकांच्या शोषणावर ते लिहू लागले आणि त्याचा प्रचार आणि प्रसार करू लागले. त्यानंतर ज्योती सावित्री, ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा आदर्श घेऊन त्यांनी तिथे महिलाश्रमाची स्थापना केलेली आहे नागपुरामध्ये. त्यानंतर शिक्षणाचं, ज्यांना जे बाबासाहेबांनी शिक्षण घ्या म्हणून जे सांगितलेलं होतं, शिक्षणाची आवड निर्माण व्हावी, वाचनाची आवड निर्माण व्हावी म्हणून संत चोखोमेळा नावाचं वाचनालयही त्यांनी काढलं. त्याच्यानंतर त्यांनी रात्रशाळा शिक्षणाच्या प्रचारासाठी चालू केल्या. रात्रशाळेमध्ये जवळजवळ त्यावेळेस सुरुवातीला कमी विद्यार्थी होते, पण नंतर 108 विद्यार्थी होते. त्यामध्ये 22 महिला किंवा मुलीही त्यामध्ये शिक्षण घेत होत्या. तर असं शिक्षणाचा प्रचार प्रसार त्यांचा चालू असताना जी अस्पृश्यांची दयनीय अवस्था होती त्याला जास्तीत जास्त त्याची सगळीकडे प्रचार व्हावा ह्यासाठी त्यांनी त्यावेळेस वऱ्हाड प्रांताचे गव्हर्नर बॅरिस्टर डिग, इंग्रज गव्हर्नर, आपल्याला माहीत आहे इंग्रजांचं राज्य होतं, डिग ह्यांना त्यांनी नागपूरला इथे बोलवलं आणि नागपूरला बोलवल्यानंतर त्यांचा सभेमध्ये सत्कार केला आणि अस्पृश्यांना न्याय मिळवून द्या आम्हाला म्हणून त्यांच्याकडे त्यांना आवाहन केलं. अर्थात त्यावेळेस त्यांच्या सभेमध्ये दगडफेकही झाली, कारण का त्याच वेळेस गांधीजींनी स्वातंत्र्य चळवळ गांधीजींची चालू होती, भारत स्वातंत्र्य चळवळ आणि असहकार चळवळ 1922 ते 20ला चालू केलेली होती आणि त्यामध्ये जरा ते अलिप्त राहिले, त्यामुळे हिंदू मुस्लिम बांधवांचा त्यांना रोषही पत्करावा लागला, त्यामुळे थोडीशी दगडफेक झाली. परंतु तिथेही त्यांना गुरुवर्य किसन फागोजी बनसोडे या त्यांच्या सहकाऱ्यांनी साथ दिली. त्याच वेळेस त्यांच्या बातमी कानावर आली की गरिबांचा कनवाळू राजा कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज नागपूरला आलेले आहेत आणि ते लक्ष्मणराव भोसले यांच्या राजवाड्यावर थांबलेले आहे. हे कळताच त्यांनी श्रीमंत गोमा गणेश या मित्राच्या सहकार्याने तेथे लक्ष्मणरावांच्या राजवाड्यावर शाहू राजांच्या भेटीसाठी गेलेले आहे आणि अस्पृश्यांना न्याय मिळवून द्या, अस्पृश्यांची जी अवस्था आहे ती त्यांनी मांडली आणि आम्हाला न्याय मिळवून द्या, आम्हाला मदत करा, असं आवाहनपर निवेदन त्यांनी शाहू महाराजांच्या भेटीमध्ये त्यांना केलेलं आहे. तर असं हे त्यांचं कार्य सतत, म्हणजे बाबासाहेबांचं एकदा बोट धरलं, बाबासाहेबांचा विचार मनात ठेवूनच हा कार्यकर्ता, झुंजार कार्यकर्ता नागपुरामध्ये लढत होता, काम करत होते खऱ्या अर्थाने. तर नागपूरमध्ये त्यावेळेस अनेक अनिष्ट प्रथाही होत्या, म्हणजे अंधश्रद्धाही होत्या. जसं की आत्ताही विक्तूबाबा नावाचं एक प्रस्थ तिथे असतं आणि त्या विक्तूबाबाला आपलीच मंडळी तिथे जाऊन पूजत असतात. खरं म्हणजे तिथे सुधारणा व्हायला हवी, परंतु त्यावेळेस मात्र मंडई महात्म्य नावाचा एक अतिशय अनिष्ट, म्हणजे महिलांची विटंबना करण्याचा जो प्रकार होता तिथे चालू होता. आणि शिवाय स्वतःची स्वतः दाढी नाही करायची, केस कापायचे नाहीत, न्हाव्याकडूनच कापायचे, मग त्याच्याकडून तो मोबदला मागेल तेवढा द्यायचा, असं जे प्रकार जे चालू होता तो त्यांनी त्याचा पुरता बिमोड केला. एकदा तर त्यांनी स्वतःची दाढी वगैरे केस कापल्यानंतर बाहेर पडल्यानंतर पंचायतीने त्यांना दंड ठोठावला, तिथे त्यांनी त्याचा बिमोड केला आणि तो अधिकार त्यांनी स्वतःकडे घेतला. आणि मंडई महात्म्य म्हणजे मंडई महात्म्य म्हणजे मंडई म्हणजे स्त्रियांचं खच्चीकरण, विटंबना. तर त्या कनातीमध्ये नाचगाण्यांचा कार्यक्रम असे, तिथे महिलांना वगैरे जाण्याला मुभा होती, पण समाजकंटक काय करत की स्त्रियांच्या पदराला वगैरे ते फटाके लावत, मग त्या सैरा वैरा पळत, धक्काबुक्की होई, स्त्रियांची विटंबना होई. हे असे घाणेरडे प्रकार त्यांनी रोखण्यासाठी मंडई महात्म्य नावाचं त्यांनी पुस्तक छापलं. असं महान कार्य केलं आणि त्या मंडई महात्म्याचा पूर्ण बिमोड केला, ती प्रथाच बंद पडली. त्यानंतर लहान मुलांमध्ये चांगले संस्कार व्हावेत म्हणून त्यांनी वीर बालक नावाचंही पुस्तक त्यांनी छापलेलं आहे. त्यानंतर त्यांनी तरुणांमध्ये जागृती निर्माण व्हावी, तरुणांना शिक्षण घ्यावं, तरुणांनी स्वाभिमानी व्हावं, स्वावलंबी व्हावं, ह्यासाठीही त्यांनी समाजसेवक संघाची स्थापना केली आणि तरुणांना एकत्रित केलं आणि बाबासाहेबांच्या कार्याची माहिती तिथे ते देत राहिले. अर्थात महाराष्ट्र हे काही काळाने बंद पडलं, पण पुन्हा एकदा आर्थिक परिस्थिती त्यांची सुधारल्यानंतर, लोकांकडून प्रतिसाद मिळाल्यानंतर पुन्हा ते चालू केलं आणि बाबासाहेबांच्या कार्याचा प्रचार आणि प्रसार जोरात त्यांनी चालू ठेवला. त्यानंतर बाबासाहेबांनी जेव्हा राऊंड टेबल कॉन्फरन्ससाठी बाबासाहेबांनी मुंबईला सगळ्या पुढाऱ्यांना बोलवलं, त्यावेळेस ते जाताना त्यांच्याकडे पैसे नव्हते, परंतु पुन्हा एकदा गौरीशंकर नावाचे मित्र होते, त्यांच्याकडून त्यांनी 100 रुपये उसने घेतले आणि गाडी खर्च त्यामध्ये केला आणि तिथे जाऊन उभे राहिले. आता अर्थात जात असताना ह्या कार्यकर्त्याच्या अंगावरती कपडे मळलेले, दाढी वाढलेली असा अवतार होता. बाबासाहेब त्यांना बघून त्यांना ओरडले, हाय थिंकिंग आणि हाय लिव्हिंग असं आपलं तत्व आहे ना, तू असा कसा येऊ शकतोस? मग परंतु बाबासाहेबांना जेव्हा त्याची परिस्थिती कळली त्यावेळेस त्याची व्यवस्था वगैरे त्यांची राहण्याची केली आणि तिथे बाबासाहेबांनी सांगितलं की गोलमेज परिषदेत इंग्रजांनी आपला स्वतंत्र मतदारसंघ मान्य केला आहे, पण गांधीजींनी तिथे संयुक्त मतदारसंघात जागा म्हणजे काही आपल्याला राखीव देण्याचं मान्य केलेलं आहे. आणि शिवाय गांधीजींनी तिथे सांगितले की मीच या हरिजनांचा म्हणजे अस्पृश्यांचा पुढारी आहे. त्याच्यानंतर मीच 20 लाख रुपये अस्पृश्यता निवारणासाठी खर्च केले आहे. हे अर्थात गांधीजी हे दादांत खोटे बोलत होते, परंतु तिथे त्यांनी ते सांगितलेलं होतं. म्हणून समर्थन करण्यासाठी बाबासाहेबांनाच आपलं पुढारी आहेत, बाबासाहेबच आपले सगळं नेते आहेत हे मान्य करण्यासाठी, हे लोकांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी लोकांनी तारा पाठवण्याचं ठरवलं. म्हणजे लंडनला गोलमेज परिषदेमध्ये ही त्यांची सभा त्यांनी नागपुरात येऊन घेतली. सगळ्या तरुण मंडळींना गोळा केलं, सभा घेतली आणि बाबासाहेबांना आपण समर्थन दिलं पाहिजे, बाबासाहेबच आपले पुढारी आहेत हे मान्य केलं पाहिजे, त्यांच्या समर्थनार्थ आपण तिथे तारा पाठवल्या पाहिजे. सगळी माणसं अतिशय प्रेरित झाली आणि त्या सभेमध्ये बोलत असताना त्यांच्या हातात तार पडली, टेलिग्राम, आणि त्या तारेमध्ये त्यांच्या मुलाचा मृत्यू झाल्याची ती तार होती. ती त्यांनी तो तसाच कागद हातामध्ये ठेवून त्यांनी आवाहन केलं समाज बांधवांना की बाबासाहेब आपले नेते आहेत. आणि जवळजवळ 32 तारा एकट्या नागपुरातून पाठवायची जी तयारी त्यांनी केली आणि खरोखर पाठवल्या त्यांनी तारा, कारण संपूर्ण भारतातून 100 तारा बाबासाहेबांच्या समर्थनार्थ लंडनला गेलेल्या होत्या गोलमेज परिषदेमध्ये. अगदी म्हणजे हिमालयातल्या पायथ्याशी अल्मेडा गाव इथे अस्पृश्य, गरीब अस्पृश्य माणसांनी एक तार पाठवलेली होती. हा मोठा पुरावा बाबासाहेबांच्या समर्थनार्थ होता. आणि त्या काळामध्ये लंडनला तार पाठवण्याची म्हणजे मोठी गोष्ट होती, कारण एका तारेला 50 रुपये खर्च होता आणि म्हणजे बोटीने जहाजातून त्या तारा पाठवल्या होत्या. आत्तासारखा सोशल मीडिया किंवा स्मार्टफोन किंवा कुठलेही BSNL, MNL कुठलीही फोनची व्यवस्था नव्हती. आणि हे लंडनला बोटीमार्गे ह्या तारा 100 तारा बाबासाहेबांच्या समर्थनार्थ पाठवलेला होता. एकट्या 32 तारा नागपुरातून पोटाला चिमटा काढून त्या तारा पाठवलेल्या. एका तारेला 50 रुपये म्हणजे त्या काळात ते किती मोठे पैसे होते, परंतु लोकांनी ते सहज शक्य करून दाखवलं बाबासाहेबांच्या प्रचारासाठी. आणि असं हे मोठं कार्य, स्वतःच्या कुटुंबाचं दुःख एवढं स्वतःचा डोंगर कोसळलेला असताना तो आवंडा, पुत्र शोकाचा आवंडा त्यांनी गिळला आणि ते तारा पाठवल्यानंतर आपल्या घरी आपल्या पत्नीच्या भेटीसाठी ते गेलेले आहेत. तर अशा ह्या महान कार्यकर्त्यांनी त्यांना स्वतंत्र मजूर पक्षाची जेव्हा बाबासाहेबांनी स्थापना केली त्यावेळेस त्यांना उमेदवार म्हणून उभे राहण्याचा त्यांना मान मिळाला आणि खरोखरच त्यावेळेस त्यांनी 2000 मतांनी ते निवडून आले. त्यामुळे त्यांना समाजकार्य करण्याची मोठी संधी मिळाली. परंतु मध्य कौन्सिल, मध्य प्रांत कौन्सिलच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना उभं राहण्याची संधी मिळाली. त्यावेळेस त्यांना असं कळलं की आपलाच एक नेता तिथे TC Sakhare नावाचा नेता उभा राहिलेला आहे, त्यांनीही फॉर्म भरलेला आहे. त्यावेळेस आपल्या समाजातली जी फूट आहे ती इतरांना कळू नये म्हणून त्यांनी त्या निवडणुकीत माघार घेतली आणि TC साखरेंना बिनविरोध निवडण्याची संधी त्यावेळेस दिली आणि खरोखरच ते साखरे, TC Sakhare नावाचे नेते आहेत ते त्यावेळेस निवडून आलेले आहेत. असं कार्य चालत असताना बाबू हरदास LN यांना आपल्याला माहिती आहे की मध्यप्रांत कौन्सिलच्या निवडणुकीत त्यांना उभे राहण्याचा चान्स मिळाला, त्यात ते निवडून आले आणि अनेक लोक त्यांना त्यावेळेस भेटायला येत असत आणि भेटायला येत असत त्यावेळेस कोणी जोहार मायबाप करत, त्याच्यानंतर कोणी नमस्ते म्हणत, त्याच्यानंतर कोणी नमस्कार असं म्हणत. तर त्यांचे जे मित्र आहेत सदाशिवराव मानवटकर, ते त्यांना जय रमापती असं म्हणत. मग त्यावेळेस त्यांना असं वाटलं, जय रमापती आपल्याला माहिती आहे बाबासाहेबांच्या पहिल्या पत्नीचं नाव रमाबाई होतं, मग जय रमापती, मग बाबासाहेबांचं नाव तर भीमराव आहे, मग आपण काय म्हणावं एकमेकांना आदरात्मक, एकमेकांना शुभेच्छा देताना, एकमेकांना खूप दिवसांनी भेटल्यावर. असंच मित्रमंडळींशी चर्चा करत बाहेर फिरत असताना दोन मुस्लिम बांधव त्यांना दिसले आणि हे दोन मुस्लिम बांधव एकमेकांना, एक जण म्हणाला सलाम आलेकुम, दुसऱ्याने उत्तर दिलं अस्सलाम वालेकुम अस्सलाम. मग ह्या शब्दाचा काय अर्थ असावा त्यांना विचार पडला आणि मग मुस्लिम धर्मगुरू जे मुल्ला आहेत त्यांना ते भेटायला गेले आणि त्यांनी विचारलं की तुम्ही एकमेकांना जे शुभेच्छा दे शब्द म्हणता सलाम आलेकुम अस्सलाम आलेकुम, ह्याचा अर्थ काय आहे? त्यावेळेस त्या मुलांनी त्यांना अर्थ समजावून सांगितला की सलामत हो तुम पर अल्लाह की ओर से. सलामत म्हणजे खुश किंवा शुभेच्छादर्शक असा जो शब्द आहे की अल्लाह की ओर से म्हणजे त्यांचा जो देव आहे अल्लाह, पैगंबर वगैरे जे कोणी असतील ते त्यांच्या तर्फे तुम्ही सलामत राहा, खुश राहा. आणि अस्सलाम वालेकुम अस्सलाम म्हणजे तुम्हालाही अल्लाच्या ओर से म्हणजे अल्लाकडून तुम्हालाही शुभेच्छा की तुम्ही खुश राहा, मुलं बाळं तुम्ही आनंदी राहा असं. मग असाच एक शब्द आपल्या अस्पृश्य बांधवांना असावा. आता बाबासाहेबांचा शब्द झेलणारी ही मंडळी, बाबासाहेबांच्या छत्रछायेखाली काम करणारी ही मंडळी, अहोरात्र झोकून देणारी, बाबासाहेबांच्या जीवाला जपणारी. आपल्याला माहीत आहे की बाबासाहेबांना रायगडावर जेव्हा एक प्रसंग उद्गारला होता त्यावेळेस किंवा जो रथ समतेचा नाशिकच्या काळाराम मंदिरचा रथ ओढण्याचा जो प्रकार होता, तर त्यावेळेस बाबासाहेबांच्यावर एक प्रसंग गुजरला होता की बाबासाहेबांना जीवे मारण्याचा प्रयत्न झाला होता, दगडफेक झालेली होती. त्यावेळेस जी छातीचा कोट करून बाबासाहेबांनी माणसांना बाबासाहेबांना जपलेलं होतं माणसांनी. अशी ही कार्यकर्ते मंडळी, निष्ठावान कार्यकर्ते मंडळी, त्यांचं भीम बाबासाहेबांचं जे नाव आहे हे रक्तातच भिनलेलं होतं आणि त्यामुळे त्यांना पटकन बाबासाहेबांचा जय जयकार करायचा आहे तर जय भीम का म्हणू नये असं त्यांच्या मनामध्ये आलं आणि पटकन त्यांनी उद्गार काढला जय भीम असा. मग आता जय भीम एकाने म्हटल्यावर बाबासाहेबांचं जे बळ आहे, बाबासाहेबांची जी शक्ती आहे, शिक्षणाची शक्ती आहे, त्यांच्या प्रेरणेची शक्ती आहे, तर बलभीम हे दुसऱ्यांनी उद्गारायचं, म्हणजे समोरच्यांनी, म्हणजे मी तुम्हाला जय भीम म्हटलं तर तुम्ही मला बलभीम असं म्हणायचं. तर असा जो प्रचार आणि प्रघातच एक पडला समाजामध्ये, त्यांनी पाडला, स्वतः त्या कार्यकर्त्यांनी सुरुवात केली म्हणायला. परंतु काही वेळाने काय झालं, कालांतराने बलभीम हे आपोआप नष्ट झालं म्हणण्यातून. कारण का जयभीम म्हणणारा उत्तर सुद्धा देणारा जयभीमच म्हणत असे आणि वंदन करत असे, एकमेकांना नमस्कार करत असे, एकमेकांची ख्याली कुशाली विचारत असे आणि पुढचं बोलणं चालू व्हायचं. म्हणजे जयभीम एक श्वास बनला. म्हणजे आत्ताही आपला जयभीम एक श्वास आहे. आत्ता आपण जयभीमची व्याख्या करतो की जयभीम म्हणजे स्वातंत्र्य, समता, बंधुता, जयभीम म्हणजे अंधकाराला म्हणजे अंधश्रद्धेला विरोध, जयभीम म्हणजे शिक्षणाचं कार्य, जे महान कार्य जे आपण घेतोय त्याचा आपण आता आपण जो शिक्षणाला आपण जास्त प्राधान्य देतोय ते. तर परंतु जयभीम हा त्या काळामध्ये जो श्वास होता, आत्ताही जो श्वास आहे जयभीम, हे जयभीम म्हण्याचा प्रवर्तक हे बाबू हरदास LN यांनी सुरू केलं असं मला वाटतं. मी असं ऐकण्यात आलेलं आहे, कारण माझे वडील नानासाहेब रणपिसे सुद्धा बाबासाहेबांच्या हयातीत कार्य करणारे कार्यकर्ते होते आणि त्यांनी तसं केलेलं आहे. तर ते त्यांना मी हे सांगितलेलं होतं त्यांच्या जिवंतपणी. तर माझे वडील म्हणालेले की मुंबईत सुद्धा जयभीम म्हणण्याचा प्रचार आणि प्रघात चालू केलेला होता, पण नेमके ते कोण आहेत वगैरे त्यांना काही सांगता आलं नाही. परंतु माझ्या अभ्यासानुसार जेव्हा मी बाबू हरदास एलेन या कार्यकर्त्याचं जीवनचरित्र वाचलं त्यावेळेस मला कळलं की बाबासाहेबांचं जयभीम म्हणणं हे बाबू हरदास एलेन नागपूरमध्ये चालू केलं आणि नागपूर मंडळींनी तो प्रचार आणि प्रसार पूर्ण जगभर केला असं म्हणणं हरकत नाही. कारण का आजही 150-150 देशामध्ये बाबासाहेबांची जयंती साजरी केली जाते. त्यावेळेस निळ्या झेंड्यावर अशोक चक्र अंकित असतं आणि वरती जयभीम असं ते ब्रीद वाक्य किंवा बोधवाक्य आपलं असतं, ते अंकित केलेलं असतं. एवढंच काय की आपण आता जे आपली लहान मुलं नातवंड मंडळी जी असतात त्यांना जयभीम म्हणायला शिकवतो. कोणी पाहुणे म्हणजे संस्काराची सुरुवात इथून आपण करतो. तर त्याचा जो प्रणेता आहे तो बाबू हरदास LN ह्यांना आपण विसरता कामा नये, त्यांचं कार्यकर्तृत्व आपण विसरता कामा नये आणि त्याचं प्रणेता आहे हेही विसरता कामा नये. तर असंच हे त्यांचं कार्य त्यानंतर चालू झालं, चालूच होतं अहोरात्र.
म्हणजे विडी कामगारांचं त्यांचं आंदोलन असो, त्यासाठी त्यांनी संपूर्ण विदर्भ पिंजून काढला. भंडारा जिल्हा किंवा गोंदिया वगैरे तिथे फिरत राहिले. त्याच्यानंतर शेतमजुरांसाठी त्यांचं कार्य सुरू होतं. तर असं फिरत असताना अहोरात्र बाहेर ते कार्यकर्ते, आणि त्यामध्ये त्यांचं फार म्हणजे शरीराकडे तब्येतीकडे हेळसांड व्हायला लागली. बाबासाहेबांना हे कळलं, बाबासाहेबांनी त्यांना पत्र लिहून कळलं शरीराकडे हेळसांड करू नको. अर्थात बाबासाहेबांचंही तेच चालू होतं. अस्पृश्य उद्धाराचं कार्य त्यांनी जे हातात घेतलेलं होतं त्यावेळेस बाबासाहेबांनाही तब्येतीची दुखणी किंवा तब्येतीची हेळसांड बाबासाहेबांकडून होत होती. परंतु हे एकमेकांना समजावत होते की आपापल्या तब्येतीची काळजी घ्या आणि नंतर मग समाजकार्य करा. आणि असं त्यावेळेस त्यांनी जवळजवळ 10,000 लोकांना एकत्रित करून बाबासाहेबांचा फोटो हातात घेऊन पहिल्यांदा बाबासाहेबांची जयंती साजरी केलेली आहे नागपूरमध्ये. बाबू हरदास LN यांच्या नेते होते त्यावेळेस ते. आणि पहिली जयंती बाबासाहेबांच्या जयंती जिवंतपणी जयंती साजरी करण्याचं जे श्रेय असतं ते पहिलं बाबू हरदास LN यांना दिलं जातं आणि केलेलंच आहे त्यांनी ते कार्य. तर अशा ह्या महान कार्यकर्त्याचा, बाबासाहेबांना जीवाला जीव देणाऱ्या कार्यकर्त्याचं तब्येत खूप एवढी खालावली की कार्यकर्त्यांनी तर त्यांना डॉक्टर अहमदी यांच्या दवाखान्यात नेलं, म्हणजे नेहमीच जात असत ते. त्यावेळी डॉक्टर अहमदी यांनी त्यांना पूर्ण आराम करण्याचा सल्ला दिला. आराम तर त्यांच्या रक्तातच नव्हता, त्यांच्यामध्ये बाबासाहेबांच्या कार्याचं जे भीम नावाचं रक्त त्यांच्यामध्ये सळसळत होतं, त्यांना स्वस्थ बसू देत नव्हतं. आणि तसंच त्यांनी कार्य करत असतानाच 12 जानेवारी <clears throat> 1939 साली त्यांचं निधन झालं, दुःखद निधन झालं. बाबासाहेबांना हे जेव्हा कळलं ही बातमी, बाबासाहेबांना खूप दुःख झालं. जणू काही माझा उजवा हातच गेला असं बाबासाहेबांनी उद्गार त्यावेळेस काढलेले आहेत. आणि त्यांची समाधी आजही कन्हान नदी किनारी, म्हणजे नागपूरच्या कन्हान नदी किनारी त्यांची समाधी त्यावेळेस कार्यकर्त्यांनी बांधलेली आहे. आजही 6 डिसेंबर, 14 एप्रिल त्यांच्या बाबूंच्या जन्मदिनी, मृत्युदिनी तिथे अनेक लोक त्यांना आदरांजली वाहायला, अभिवादन करायला त्यांना तिथे जात असतात आणि गर्दी करत असतात. तर अशा ह्या जयभीम श्वासाचा, जयभीम आपला श्वास आहे हो की नाही, जयभीम श्वासाचा पहिला उद्गारकर्ता किंवा प्रवर्तक किंवा जनक बाबू हरदास LN यांना अखंड भारतीय बौद्ध समाजातर्फे मी श्रद्धांजली अर्पण करते. आणि माझे जे दोन शब्द आहेत बाबूंच्या कार्यकर्तृत्वाचे ते मी संपवते आणि आपणाला जय भीम असं म्हणते. जय भीम.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.